मी भगवान भोंडे, वंचित बहुजन आघाडी पूर्व विदर्भ अध्यक्ष. मागील मी 6 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यरत होतो. त्यामध्ये साहेबांनी दिलेल्या प्रत्येक जबाबदाऱ्या, मग ते प्रभारी पदाची असो की संयोजक पदाची असो, दोनदा मी वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या वतीने विधानसभासुद्धा लढलेलो आहे, एक रामटेक विधानसभा आणि तुमसर विधानसभा. आणि मागील 6 महिन्यापासून मी पूर्व विदर्भ अध्यक्षपदाची माझ्याकडे जबाबदारी आली. त्यामध्ये साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे मी पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून साहेबाच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण बांधणी केली. त्या बांधणीमध्ये मी 500 ते 600 उमेदवार उभे करण्याची, आम्ही त्या मुलाखती घेऊन उभे करण्याची आमची संपूर्ण तयारी झाली. तयारीनिशी त्यानंतर साहेबांनी जो युतीचा प्रस्ताव ठेवला, काही जिल्हाध्यक्षाच्यामुळं किंवा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्यामुळं, आणि जे लोक पक्षामध्ये 2 कार्यकर्ते त्यांच्यासोबत नाही आहे किंवा ग्रामपंचायतसुद्धा लढलेले नाही, असे चाटुगिरी करून किंवा साहेबांच्या कानामध्ये एक फुसफुसी करून एक काहीतरी म्हणजे कोणाच्याबद्दल काहीतरी टाकून साहेबांनी ती जबाबदारी त्यांच्याकडे दिल्यामुळे आज आपण पूर्ण विदर्भामध्ये फक्त 100 ते 150 उमेदवार उभे करण्यात आले. मी विदर्भ अध्यक्ष असताना या 6 जिल्ह्याचा प्रभार किंवा या 6 जिल्ह्याचे AB फॉर्मवर सही करण्याचे अधिकार मला पाहिजे होते, पण साहेबांनी ते अधिकार जो पक्षात कुठल्याही पदावर नसताना अशा माणसाला दिले. आणि ते दिल्यानंतर मी पूर्व विदर्भ अध्यक्ष असताना सुद्धा मला विश्वासात न घेता त्यांनी त्या पद्धतीने ते AB form वाटले आणि उलट जे माझ्यासोबत काम करत होते वंचित बहुजन आघाडी या पक्ष पूर्व विदर्भ संयोजक म्हणून, उदाहरणार्थ आपण घेतलं तर विवेकजी हाडके होते, प्रफुल्ल मानकेजी होते, मुरली मेसराम होते, अरविंद सांदेकर, आणि जे प्रामाणिकपणे माझ्यासोबत या 6 महिन्यात त्यांनी बांधणीसाठी काम केलं, अशा कोणाच्या तरी सांगण्यावरून बाळासाहेबांनी त्यांना या पक्षातून निलंबित केलं. निलंबित केल्यानंतर मी बाळासाहेबांना वारंवार सांगितलं की साहेब त्यांना निलंबन त्यांचं मागं घ्या, त्यांची गरज आहे किंवा आपल्याला पक्षवाढीसाठी अशा लोकांची गरज आहे. पण साहेबांनी कुठल्याही पक्षाने यावर कुठलाही दुजोरा न देता किंवा काही न करता उलट त्यांना निलंबनाची कारवाई करून मला सांगितलं की तुम्ही पुढं इलेक्शनची तयारी करा. तयारी केल्यानंतर मी बाळासाहेबांना नागपूर जिल्ह्यातल्या 27 पैकी 22 नगरपंचायत मधले नगराध्यक्षाची लिस्ट आणि कमीत कमी 250 ते 300 नगरसेवकांची लिस्ट देऊन बाळासाहेबांनी ओके म्हटलं. पण जेव्हा नागपूरला आल्यानंतर येथले जिल्हाध्यक्ष असो नागपूरचा की तो एक अनिकेत मून, ज्याला पक्षात कुठलाही फक्त AB फॉर्मवर सही मारायचे अधिकार निवडणूक निरीक्षक म्हणून त्याला दिले होते, त्यांनी AB form द्यासाठी सुद्धा माझ्याकडे 5 ते 7 AB form माझ्या हातात देण्यासाठी सुद्धा विलंब किंवा मला 3-3 4-4 घंटे बसवून ठेवणं. त्यानंतर माझ्या पद्धत त्यांनी कुठल्याही इथं युतीचं भ्रम टाकलं कार्यकर्त्यामध्ये, युती होणार आहे काँग्रेससोबत, युती होणार आहे, कुठलीही युती केली नाही. शेवटी कार्यकर्ते पदाधिकारी निराश झाले आणि शेवटी त्यांनी कुठल्या तरी यांनी 4-4 दिवस एबी फॉर्म बिलकुल थांबवून ठेवणं, ऐन वेळेवर त्यांना एबी फॉर्म ठेवणं, अशामध्ये निष्ठावंत जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते किंवा आपण अध्यक्ष उभे करणार होतो त्यांना कुठलाही एबी फॉर्म मिळाला नाहीमुळे आज नागपूर जिल्ह्यात फक्त 50 ते 55 उमेदवार उभे म्हणजे लढत आहेत. जी माझी संकल्पना होती की 22 नगरपंचायतमध्ये नगर अध्यक्षसहित आपण 250 ते 300 नगरसेवक लढवणार होतो, ते फक्त 55 आपण म्हणजे या नागपूर जिल्ह्यात लढवत आहे. त्या अनुषंगाने परत मी एक आदिवासी माणूस असल्यामुळे इथले जिल्हाध्यक्ष असो की वरील वरिष्ठ पदाधिकारी असो, इथला जिल्हा अध्यक्ष इथल्या तालुका अध्यक्षांना आदेश देते. मी विदर्भ अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी बॅनरवर म्हणजे बोंडे साहेबाचे फोटो, बोंडेचे फोटो टाकायचे नाही. आदिवासी माणसाला कशाला मोठं करायचं आपण? म्हणजे या मी चळवळीत वयाच्या 18व्या वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करतो, पण असा आमचा आदिवासी माणसाचा एक अपमान केला जातो आणि कुठलीही त्याची दखल घेतल्या जात नाही. म्हणून अशा लोकांसोबत आणि जी चाटुगिरी करतात अशा लोकांसोबत काम करणं मला कठीण वाटलं. म्हणून मी काल आपल्या पूर्व विदर्भ अध्यक्षपदाचा आणि पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा मी दिलेला आहे.